हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही चाललो आहे भूर, चाललो आहे गावाला. उन्हाळ्याच्या सुट्ट्या काय करायचं, पण आता चालू आहे आमचं इकडं तिकडे हिंडणं. पण आता काय आम्ही हिंडायला नाही चाललो, तिकडे गेलो होतो मावशीकड मामाकड तेव्हा, आणि तेव्हा आजीची भेट घ्यायची होती म्हणून गेलतो. त्यानंतर आम्हाला नाशिकला पण तिकडे ते वणीच्या देवीला जायचं होतं, त्याच्यामुळे गेलो होतो. आणि ते खूप महत्त्वाचं होतं, कारण मी ते नवस केला होता, ते फेडायचं होतं. अजून तो व्हिडिओ एडिट नाही केला आहे मी, कधी पडेल काय माहिती. हाही व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती, कारण सध्या एवढा बिझी शेड्यूल चाललेला आहे ना की काय करावं आणि काय नाही काही सुचत नाही. नुसती धावपळ व्हायला लागली, नुसती धावपळ, वेळेवर कोणतंच काम होत नाही आहे. तर असो आम्ही आज चाललो आहे गावाला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला सांगणारच आणि भरपूर जणांना माहिती आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठलेली आहे आता आणि आवरते. इकडे आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, अजून काहीच आवरलेलं नाही. जस्ट उठली, उशीर झाला, इथंच उशीर झाला बाबा, कधी आवरायचं आणि कधी निघायचं. मयंक झोपलेला आहे. तर फ्रेंड्स, मयंकला सांगितलं होतं रात्री की लवकर उठ, सकाळी आपल्याला गावाला जायचे. तर बिचारा पाच वाजताच उठून बसला होता. त्याला म्हणली परत झोप, आपल्याला सकाळी दुपारी जायचे उशिरा, त्याच्यामुळे परत झोपला. मयंक झोपलेला आहे, त्याला झोपू द्या तोपर्यंत माझं दुसरं आवरून होते, नाहीतर नुसतं किरकिर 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 चालू राहते बाबाची, बडबड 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 पागल करून टाकतो. मम्मी हे, मम्मी ते, मम्मी ते, मम्मी हे असं कसं, ते तसं कसं, हे काय ते काय, बापरे लय जाम करून टाकतो. तर असू द्या, चला सांगणारच आहे तुम्हाला कुठे चाललो आणि कशाला चाललो. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तोपर्यंत मी आवरून घेते पटकन. तर चला मग. तर या चहा बिस्किट खायला इकडे चहा ठेवते आणि हॅपी हॅपी बिस्किट आहे सोबत. आमचा दिवस काय हॅपी हॅपी बिस्किट शिवाय आणि चहा शिवाय निघतच नाही. आज पण जबरदस्त पावसाचा मोसम दिसतो राव, पाऊस आला तर आमचा अवघड होऊन जाईल, पण कोणत्या हालतीत जाणं तर लय गरजेचं आहे. बघा तुम्हाला मोसम दाखवते.
हे बघा कसं झालं आहे सगळा मौसम. मौसम है बडा कातिल, खो जाए ना कहीं आवारा दिल. बघितलं तर असा आहे आजचा मौसम. तुमच्याकडे कसा आहे मौसम नक्की सांगा. दोन दिवस झाले पाऊस झाला. व्हिडिओ शूट करील करील म्हणते पण काय अजिबात वेळ भेटत नाही, कारण माझं खूप महत्त्वाचं काम चालू आहे आणि शेड्यूल बी बिझी आहे. हां, तर एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. गोष्ट गोष्टच म्हणावं लागेल बाबा, आता कहाणीसारखंच झालं आहे सगळं काही. तर विषय असा होता, सांगते थांबा. हां, तर विषय असा होता स्पेशली फॅक्ट मॅडमसाठी. फॅक्ट मॅडम, तुमचा ना लय मोठा गैरसमज होता की त्या व्हिडिओमुळे प्रॉब्लेम होतील, त्यानंतर त्या व्हिडिओचं तुम्हाला लगेच उत्तर दिलं जाईल वगैरे वगैरे बरंच काय. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, जास्त मोठं भाषण नाही देणार, उत्तरही देणार नाही. लय अपेक्षा होती तुम्हाला नाही का उत्तराची, पण खरं सांगू का, चालू द्या तुमचं, एकदम मस्त चाललेलं आहे, सुरुवात आहे, चांगलं होईल अजून तुमचं, लय वर जाणार तुम्ही, वर जाऊन जाऊन लय पुढं जाणार. तर चालू द्या तुमचं, जसं तुम्ही मनोरंजन करता तसं आम्हीही मनोरंजन करतो समजा, पण तुमच्यात आणि आमच्यात फक्त एवढा फरक आहे, तुम्ही लोकांच्या खोड्या काढून मनोरंजन करता आणि आमचं आम्ही दुःख सुख दाखवून मनोरंजन करतो, हाच फरक आहे. कारण स्वतःबद्दल सांगायला लय मोठा जिगर लागतो, दुसऱ्यांना नावं ठेवणं खूप सोपं आहे बरं का. जास्त तुम्हाला उत्तर देणार नाही जसं तुम्हाला अपेक्षा होती माझ्याकडून, कारण मी माझा शेड्यूल एवढा बिझी ठेवलेला आहे की कोण काय बडबड करतं, आपल्याला कोण नावं ठेवतं, कोण किती वाईट बोलतं, I don't care. स्वतःकडे लक्ष देण्यामध्ये मला जास्त भलाई वाटते, कारण तुमच्यासारखे तर हे ते म्हणतात नाही का, जसजसं आपण ते म्हणतात ना, आपलं नाव आहे कुठंतरी म्हणून ते नाव चर्चेत आहे, बदनाम आहे किंवा नाव आहे काय असेल ते. पण जो व्यक्ती घरात बसला आहे, जो कोणालाच अजिबात दिसत नाही, त्याच्याबद्दल कोणाला काय माहिती नाही का, त्याला कोणीच काही बोलू शकत नाही. आम्ही दिसतो म्हणून तुम्ही आम्हाला बोलता. जास्त उत्तर देणार नाही लंबा हातभर किंवा तुम्हाला भाषण देत बसणार नाही. आणि हा उत्तरही नसून तुमच्यासाठी एक छोटंसं माझे दोन शब्द बोलून मी दोन शब्द शम समाप्त अशा पद्धतीने करते की तुम्हाला उत्तर देण्यासाठी मला जराही इंटरेस्ट नाही आहे. तुमच्या प्रत्येक जे तुम्ही जेवढेही पॉईंट घेतले त्याच्यामध्ये त्या सगळ्या पॉईंटचे उत्तर माझ्याकडे आहेत. कसं असतं ना मित्रांनो, आपण एखादी गोष्ट अशी असते जे बोलून जातो पण नंतर कळते अरे आपण काय बोललो व्हिडिओमध्ये, की त्याचा वेगळा पण काहीतरी अर्थ असू शकतो. आणि भरपूर स्पष्टीकरण द्यायचं म्हणलं ना त्या व्हिडिओवर तर भरपूर गोष्टी क्लिअर करण्यासारख्या आहेत त्याच्यामध्ये. चालू चालू बघितलं काहीतरी सर्च करत होती मी, तर ते अचानक आलं. मी कोणाचाही चॅनल सर्च करून बघत नाही, कोणाचेही व्हिडिओ बघत नाही. कमसे कम जवळजवळ दोन तीन महिने झाले असतील मी अजिबात कोणाचा व्हिडिओ बघत नाही आहे, कोणाचाच नाही. जर दुसऱ्यांचे व्हिडिओ बघल्याने आपल्याला त्रास होत असेल तर का बघायचं, का स्वतःला जाणून त्रास करून घ्यायचा, म्हणून मी नाही. आणि हां, फॅक्ट मॅडम तुमच्यासाठी माझे एवढे दोन शब्द बोलून संपवते की तुम्ही अजून भरपूर पुढे जा. आणि हा तुमचा पहिला रोस्ट व्हिडिओ नसून भरपूर याच्या अगोदर माझ्यावर रोस्ट केलेत. आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात नाही का, जेव्हा कोणाचंच यूट्यूब चॅनल चालत नाही आणि karishma_official तर एवढी गाजली बिचारी की तिचं नाव घेतल्याशिवाय कोणाचं चॅनलच चालत नाही, भले तिचा चॅनल नको चालू दे. हां, हे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का. आपले व्ह्यूज कमी झालेले आहेत, कारण मी रोज व्हिडिओ नाही टाकत, कोणी बघत नाही, कोणाला वाटत असं कुठं गेली करिश्मा, जाऊ दे संपला विषय, चांगला झाला गायब झाली. पण मी रोज व्हिडिओ नाही टाकत, त्याच्यामुळे माझे ना व्ह्यूज कमी झाले. भले तिचे व्ह्यूज कमी होऊ दे, पण यांना तिच्या नावाने बरोबर व्ह्यूज येत, एवढं त्या यूट्यूबला बी माहिती आहे. करिश्माचं नाव घेतलं का यांना व्ह्यू द्यायचे आहेत, मग माझ्या नावाशिवाय तुमचं चालत नाही म्हणून चालू द्या. मग तुम्हाला उत्तर देण्यात काय अर्थ आहे? तुम्हाला उत्तर देऊन तुम्ही थांबणार आहे का? नाही. तर चला असंच पुढे जा. अजून एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. अजिबात अपेक्षा करू नका माझ्याकडून की मी लय हातभर लंबा उत्तर देणार तुम्हाला. व्हिडिओ छान होता, जसं तुम्ही मनोरंजनासाठी बनवलं तसं आम्हीही मनोरंजनासाठी बनवतो समजून विषय सोडून द्या. नाहीतर तुम्हाला अजून काही करायचं असेल चालू द्या, तुमच्यामुळं आमचाच फायदा है ना. समजने वाले को इशारा काफी. तर चला या मित्रांनो, चहा झालेला आहे आपला, या चाय चाय प्यायला गरम गरम. आवरले माझे सगळे कामं, भांडे वगैरे घासून ठेवले, किचन ओटा वगैरे साफ केला. त्यानंतर आता इकडे मयंकला पाणी ठेवलेलं आहे, मी चालली आंघोळीला. उशीर झालेला आहे ऑलरेडी, निघायचं आहे लवकर. तर मी कुठंही काही अपडेट टाकलेली नाही आहे की मी तिकडं म्हणजे कुठं चालली म्हणून, कुठंही काही टेटस नाही. भीती वाटायला लागली आता कोणताही टेटस, कोणतीही अपडेट स्वतःबद्दल की मी सध्या कुठं आहे, कुठं चालली हे सांगायला. मागच्या वेळेस भयंकर घडलं. म्हणजे आपण लय आनंद व्यक्त केला ना कोणत्या गोष्टीचा तर त्याला नजर लागते म्हणतात, आणि हे मी प्रत्यक्षात अनुभवलं बाबा. लयच आनंदी होती, हे असलं झालं बघा. बरं आहे आता थोडं त्याच्यावरचं ते खपली वगैरे निघाली, पण डाग पडला ना, आता त्याला एखादी क्रीम बघावं लागेल ते डाग विजवायला. कसं दिसतंय ते एवढं भारी, ते टॅटूच्या खालीच झालेले. तर असो चला, आता मी चाललेली आंघोळीला. काही टेटस वगैरे टाकलेलं नाही आहे मी कुठं चालली काय कोणाला काही आयडिया नाही ना. हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप उशिरा बघायला भेटणार, जेव्हा मी वापस आलेली असणार तिकडं जाऊन. तर असू द्या, चला भरपूर प्रेम द्या व्हिडिओला, कंटिन्यू करा. तर आवरलं आमचं. इकडं मयंक दूध बिस्किट खातोय बघा. मयंकची बी तयारी झाली, माझी बी झाली. कशी दिसतो आम्ही कमेंट करून सांगा आम्हाला. ही नवीन कुर्ती आहे, आम्ही तुळशीबागेतून घेतली.
आज आपला मम्मी आपण तर अं, आ- आधी ते व्हिडिओ नाहीच काढले.
हो हां, आम्ही व्हिडिओ काढायचं बंद केलेलं आहे सध्या. आम्ही लय कामामध्ये व्यस्त आहे त्याच्यामुळे. तर चला मग आता निघूया, आमची गाडी वगैरे जाईल सुटून, नाही तर इथंच टाइमपास चालणार आता.
त्यांना काय माहिती आपण कुठं चाललोय?
सांगायचं नाही, मग गेल्यावर दिसेलच ना त्यांना.
हा, साईबाबाच्या मंदिरात गेल्यावर.
अरे देवा, काय करावं या पोराचं. हा काय ना काय काही सिक्रेट राहू देत नाही बाबा, सगळं सगळं आधीच सांगून टाकतो, काय मज्जा नाही. तर चला मग निघायचं आता, आम्ही निघतो, तुम्ही कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही इथं घरातून निघालेलो होतो आणि कुठं जाण्यासाठी निघालो हे तुम्हाला मयंकच्या हिंटवरून कळलेलंच आहे. काय करावं आता, त्याला काही सांगितलं की तो आधीच सांगून टाकतो. तर इथं सर्वात अगोदर आम्ही घरातून निघाल्यावर पहिले पकडली पी एम टी आणि पी एम टीने गेलो आम्ही शिवाजीनगरला. तर असंच असतं, दोन बसा बदलवत बदलवत जावं लागतं बाबा. तर कशा पद्धतीने जावं लागतं आम्हाला शिर्डीला हे तुम्हाला दाखवतेच बघा. तर हा शिर्डीला चाललो आहे आम्ही. मयंकने सांगितलंच तुम्हाला साईबाबाचे दर्शन झाल्यावर दाखवू. तर आम्ही सर्वात अगोदर इथं पोहोचलेलो होतो स्वारगेटला, पण आम्हाला स्वारगेटला नाही तर शिवाजीनगरला बस चेंज करायची होती. पण दुसराच घोळ झाला, आम्हाला शिवाजीनगरला सांगून पण आम्हाला आहे ना बसवाल्यांनी भलतीकडंच उतरवून दिलं बाबा. एकतर आम्हाला पुण्यात एवढे दिवस राहून बी आम्हाला पुण्यातलं जास्त काही माहीतच नाही. फक्त एवढंच माहिती आहे की आमचं स्वच्छ पुणे, सुंदर पुणे. पुण्यात राहायला आम्हाला भारी वाटतं आणि पुण्यापेक्षा दुसरीकडे आम्हाला करमत नाही, याच्याशिवाय आम्हाला दुसरं काही माहीत नाही. तर काय झालं, अचानकच घोळ झाला. आम्ही सांगितलं होतं शिवाजीनगरला उतरवायला आणि त्यांनी आम्हाला भरपूर लांब नेऊन सोडलं. मग सांगितलं का आता तुम्ही इथं उतरा आणि रिटर्न जा. मग आम्ही दुसरी रिक्षा केली आणि मग रिटर्न आलो. असा घोळ झाला बाबा. तर जाऊ द्या, फायनली आम्ही दुसऱ्या बसमध्ये बसलो इकडे शिवाजीनगरला येऊन आणि निघालो थेट शिर्डीला. तर आता शिर्डीला जाऊस तर उतरायचं काही काम नाही आणि मला ते डायरेक्ट बसच समजते. बाकी ते नगरवरून चेंज करायचं किंवा संगमनेरवरून चेंज करायचं असं काय विषय असेल तर मग तर अवघड आहे, म्हणून डायरेक्टच बस केली. ही कोणती स्लीपर बस होती, तर याच्यामध्ये बसून आलो बाबा आम्ही. मला सिंगल सीट खाली भेटली, मयंकला वर बसवून दिलं, म्हणलं बस झोपून राहा. आता पाच सहा तासाशिवाय काही विषयच नव्हता, कारण शिर्डीला पोहोचायला आम्हाला पाच ते सहा तास तरी लागतात, ते फक्त बसमध्ये. म्हणजे घरून निघाल्यावर जो टायमिंग असतो शिवाजीनगरला येण्याचा तो वेगळा, असं धरून सात आठ तास लागतात बाबा आम्हाला पोहोचायला टायमिंगवर. तर इथं एका ठिकाणी आमची बस थांबलेली होती नाश्ता करायला. तर इथं मस्त डोसा घेतला आणि मयंकला लस्सी प्यायची होती, तर ते मँगो लस्सी घेतली. तो म्हणला काही टेस्टी लागत नाही, मग ते मँगो लस्सी मी पिऊन घेतली आणि डोसा त्यांनी खाऊन घेतला. तर या तुम्ही पण डोसा खायला.
चालला जा मग बोबड्या, तिकडे डोसा खात जा मग रोज. हा
मग तुला
हा मग गाणं म्हणत जा कोणता? इडली डोसा चटणी चटणी इडली
डोसा येतो, मग इडली येते,
डोसा इडली चटणी चटणी सांबर सांबर चटणी
सांबर, डोसा नंतर इडली, मग इडली सांबर, चटणी चटणी.
डोसा इडली सांबर चटणी चटणी.
आणि मसाला
आणि मसाला तिकडं शिर्डीला सोडून देते आता याला.
आणि कढीपत्ता.
आम्ही इथं संगमनेरला आलोय आता. आता इथून जवळ शिर्डी, शिर्डीला याला सोडून देणार आहे. Okay okay done done.
थंडी हवा येते.
हॅलो, आम्ही खाऊन पिऊन चाललोय रिटर्न. इकडे पाऊस आलाय, पाऊस.
अरे हा
काय रे, संगमनेर आहे का?
मग
काय मग मग
पहिले स्टॉप संगमनेरच आहे, मग लोणी आहे, मग शिर्डी आहे,
पाऊस आला पाऊस.
मग शिर्डी नंतर कोपरगाव आहे.
तर फ्रेंड्स फायनली खाऊन पिऊन परत आम्ही आमच्या बसमध्ये निघ बसलो आणि निघालो थेट आम्ही आमच्या मार्गाला. तर आम्ही घरातून काही खाऊन पिऊन निघालो नव्हतो, त्याच्यामुळे उतरावं लागलं आम्हाला. आणि अशी पण शिर्डीला जायचं म्हणल्यावर ना बसमध्येच थांबत असते जेवण करायला. तर तसं तर आम्ही बसमध्ये आधीच वडापाव घेतलेले होते, ब्रेड पकोडा वडापाव ते खाल्लं. पण त्याच्यानंतर लय जोरात भूक लागली बाबा, मग थांबलो, डोसा वगैरे खाल्ला, परत निघालो आणि इथं पोहोचलो आहे आम्ही आता लोणीला. तर हे लोणीच्या इथं साईडला प्रवरा हॉस्पिटल म्हणून आहे, लोणीचा सरकारी दवाखाना आहे मोठा. तर इथं मयंकचा जन्म झालेला होता.
हॅलो फ्रेंड्स, पोचलो आम्ही राहत्याला. आता इथून पुढं पाच दहा मिनटं शिर्डी. आम्ही आमच्या जुन्या गावाला आलो. आमचं जुनं गाव आहे शिर्डी. चलो राहता बस स्टॉप.
बस सुपरफास्ट एक्सप्रेस होती वाटतं, तिकीट बी लय होती आणि फास्टमध्ये मेन मेन बस स्टॉप घेतलेत आणि लगेच इकडं राहत्याला पोचलो आम्ही. आता राहत्यापासून फक्त आणि फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर बसने शिर्डी आहे. तर फायनली हे राहत्याचं भाजी मार्केट आहे आणि इकडचं मला सगळं काही माहिती आहे, कारण इथं चार वर्ष काढलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं शिर्डीचं आसपासचं एरिया आहे ते इकडे राहत्याचं सगळं माहिती. तर हे आहे इकडे बघू शकता, हे सेल सेल लागले नाही, इथून कपडे घ्यायचो आम्ही मयंकला. तर आता इथून जाताना घ्यायचे मयंकला कपडे आणि चाललोय आता आम्ही शिर्डीला. फायनली आली इथं शिर्डी. तर शिर्डी आली कशावरून तुम्हाला एक दाखवते बघा. माझा जुना चॅनल होता ना, त्याच्यावर तुम्ही बघत होते सर्वात अगोदर इथं आलेलं आहे हे भक्ती निवास. तर इथं म्हणजे जे पण कोणी दर्शनाला येतात साईबाबाचे, तर सगळे इथं भक्ती निवासमध्ये म्हणजे थांबत असतात, कोणी रूम करून थांबत असतात. तर मला जिकडे जायचं होतं तिकडे म्हणलं त्या ताई जर नसल्या अवेलेबल तर मग आपण रूम करू, पण काही गरज पडली नाही. त्या ताई स्वतः दिसलं का तुम्हाला आता समजलं शिर्डी आली. तर त्या ताई स्वतः म्हणलं मी येते तुम्हाला घ्यायला, त्याच्यामुळे काय टेन्शन फ्री झाली मी, रूम करायची गरज पडली नाही मला. आणि आमची बस इकडं आली आमच्या अकॅडमी मार्गी. मी आधी शिर्डीत होती तेव्हा एका अकॅडमीमध्ये होती, तर ते अकॅडमीचं हे रोड आहे एअरपोर्ट रोड, तर तिथून चाललेली आमची बस. तर हे बघा, हे आहे अशी शिर्डी. तर म्हणजे असं वाटतं की लास्ट टाईम शिर्डीला आलेली आहे मी, आता इथून पुढे कधी येणं होते नाही काही, कारण गरजच पडणार नाही आहे इथून पुढं. तर इकडे आलो आहे आम्ही. हे आहे शिर्डीचं मेन बस स्टॉप.
चला आवरा.
ठीक आहे.
म्हणजे तसंच येऊ नको आता माझ्यासोबत. हा जा मग, जाऊ का मी? हा जाऊ, बाय बाय. चालले मी रिटर्न. नक्की एकटा जाशील तिकडं? ए गाड्या घोडे येते, येड्या नको करू. थांब इकडं बाय, भांडणं चालू आहेत तिथं. इकडून व्हाय, चल या साईडने ये.
तर फ्रेंड्स, प्रवास करून आम्ही भरपूर थकलेलो होतो, त्याच्यामुळे म्हणलं इथं येवले चहा प्याव, बस स्टॉपच्या साईडलाच आहे. तर आम्हाला कोण दिसले बघा, व्हिडिओ शूटिंगमध्ये आले बाबा. तर गाडेकर काका दिसले, म्हणलं आता बोलावा गाडेकर काकासोबत. तर काय सांगू तुम्हाला.
या फ्रेंड चहा प्यायला पोहोचलो आम्ही शिर्डीला, अमृततुल्यमध्ये बसलो चहा पेत. यो मया. हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आम्ही शिर्डीत पोहोचलोय. हे शिर्डीचं बस स्टॉप आणि एक ताई घ्यायला आल्यात मला, त्यांच्याकडे थांबणार आहे मी. सिक्रेट सिक्रेट राहू द्या, कोणी सपोर्ट करतोय ना आपल्याला तर उगं त्यांना नको आपल्यामुळे त्रास, बाकी काही नाही. तर चला आता आम्ही चाललोय घरी. हे आमचं गाव आहे बरं का, आमचं गाव आहे <laughs> जुनं स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी. तुम्ही कोण आहे? <laughs> तुम्हाला ओळखत नाही आम्ही, दाखवत बी नाही, वाकडं वाकडं तोंड कडून पडतात. तर चला आता चहा पाणी घेतला इथं, आता निघतोय आम्ही. तुम्ही कंटिन्यू करा, घरी गेल्यावर बोलू. बॅटरी पण संपली मोबाईलची. हे कोण आहेत ओळखा बरं, ओळखले का? ॲटिट्यूड लई वाढलाय काकाचा, असं समोरून गेले मी पाहते पण बोलले सुद्धा नाही. आणि आता पळत,
नाही नाही, अरे मगाशी ना काम कामात होतो मी, गडबडी होतो, त्याच्यावर लक्ष दिलं. आता दिसले परत डबल म्हणून आलो मग.
हा माझ्याकडे बघून सुद्धा बोलले नाहीत.
असं नाही रे.
मग कसं आता कसे पळत व्हिडिओ मध्ये येऊन राहिले?
<laughs> अरे मगाशी पाहिलं नाही, आता आलो डबल.
हा
आता दिसले म्हणून आलो.
घाबरतात काय?
एकदम मस्त मस्त.
<laughs> चला आता निघतो आम्ही. काकाची भेट झाली, बोललो, थोड्या वेळ बसलो, चहा पाणी घेतला, निघतो आता. घरी गेल्यावर बोलू, चार्जिंग नाही, मोबाईल स्विच ऑफ होईल. तर चला मग, हॉटेल इथंच आहे, याला सोडायचंय. हा फायनली आम्ही जिथं पोहोचायचं होतं तिथं पोहोचलो आरामासाठी.
आता ताईने फोन नसता उचलला ना तर मग आम्ही तिकडंच कुठंतरी रूम करून थांबलो असतो, थांबावं लागलं असतं. तर शिर्डीत आलेली आहे मी फायनली. माझे दोन तीन कामं होते, ते कामं उरकले की उद्या जाणार आहे. फक्त रात्रभराचा विषय होता थांबायचा. मग नसती म्हणजे हे जर नसते सपोर्टला तर मग ते भक्तिनिवासची रूम वगैरे आहे ते जर नसते भेटले तर मग रूम करावं लागली असती. असू द्या, कोणासोबत तरी ओळख पाहिजे. आणि हे ताई म्हणजे काही नवीन नाही आहेत किंवा सोशल मीडियावरची ओळख नाही आहे. आम्ही आधी शेजारी शेजारीच राहायचो दोन हजार सतरापासून, है ना, सतरा. तर आता मयंकला आहे ना, त्यांची मुलगी आहे, दाखवत नाही उगा व्हिडिओमध्ये कशाला घ्यायचं. तर मयंकला आता पाठवलेलं आहे त्याच्या पप्पाकडे, त्या ताईसोबत. म्हणलं जा घेऊन भेटायला, भेटले तर भेटले नाही तर नाही. मी हे बघा, माझ्या मनामध्ये काही नाही असं की म्हणजे त्याच्या बापापासून त्याला तोडायचं वगैरे. प्रयत्न तर माझे पण होते की त्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहावं, त्याच्या माझं नाही, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहावं, बोलावं, भेटावं. पण पुढच्या व्यक्तीला जर नव्हतंच बोलायचं, भेटायचं किंवा कायमचा विषय सोडून द्यायचा होता तर मी तरी काय करणार होती, माझी काही चूक नाही. तर आता मी पाठवलेलं आहे, भेटला तर ठीक आहे, नाही तर मग काही हरकत नाही. पण मयंकचं काय चाललं आहे काय माहिती, शिर्डीला आल्यापासून की मी इकडंच राहतो, मला पप्पाकडे सोडून दे. आता मी पण जरा वेगळ्या कामामध्ये बिझी झालेली आहे, ते आता सांगत नाही, सक्सेस झाल्यावर नक्की सांगेन. एक फील्डमध्ये मला आवड होती, शॉर्टकटमध्ये सांगते, त्या फील्डमध्ये काहीतरी करावं अशी सुरुवातीपासूनच आवड होती. पण म्हटलं चला ट्राय करून बघा, म्हणून मी त्या फील्डमध्ये घुसलेली आहे. पण ते सक्सेस झाल्याशिवाय सांगणार नाही, कारण खूप म्हणजे निगेटिव्ह वाईब्स येतात आणि मग काम होता होता राहून जातो, बिघडतो, त्याच्यामुळे बाकी काही नाही. तर मयंक म्हणत होता मी पप्पाकडे राहतो, मग पुढच्या वर्षी येईन मी तुझ्याकडे किंवा दोन वर्षांनी येईन. तर माझा तर विचार चाललेला आहे की राहत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण तिथेही काय करतो तो, राहतोय, खेळतोय, खातोय, पितोय, शाळा शिकतोय, मग इथेही काय करणार आहे तेच. फक्त एवढंच विषय आहे की मी दिसणार नाही नजरेला. पण विचार केला म्हणजे शिर्डीला सॉरी नागपूर पुण्यावरून येता येता कंटिन्यू असे डोक्यामध्ये विचार होते शिर्डीपर्यंत येऊस तोर की तिकडे राहतोच आहे, जसं तिकडे राहतोय तसं इकडे राहील. त्याच्यामुळे जर पुढचा व्यक्ती ठेवायला तयार असला तर मला काही प्रॉब्लेम नाही, असा विचार करून मी हे केलं आहे. तसं तर मला शाळेची त्याची टी शी आणि रिझल्ट घ्यायचे आहे आणि दुसऱ्या शाळेत द्यायचे आहे तिकडे, त्याच्यामुळे मी आलेली आहे. जर तो सांभाळायला तयार असेल, त्याला तिकडेच ठेवायला तयार असेल तर मग नाही घेऊन जाणार मी. त्याच्यामुळे आता म्हणलं जा, त्या ताईंनी म्हणजे त्या ताईची आधीपासून ओळख आहे मयंकच्या पप्पासोबत, त्याच्यामुळे म्हणलं जा घेऊन भेटवून आणा, भेटलं तर ठीक, काय म्हणतो काय नाही अंदाज कळेल. तर ते गाडीचं बी नियोजन लावायचं आहे मला, त्यानंतर थोडं बँकेचं पण काम आहे. तर असे दोन चार कामं होते. म्हणलं या ताईची पण भेट नाही झाली, खूप दिवस झाले, त्याच्यामुळे आलेली भेटायला. खूप दिवस म्हणजे जेव्हापासून आम्ही मयंक तीन महिन्याचा होता, तीन महिन्याचा होता तेव्हा आम्ही रूम चेंज केली होती, बरोबर ना?
तर तेव्हापासून तेव्हापासून मग परत भेटच नाही. म्हणलं चला कधी कामात यायचं ताई, मग आली इकडे. तर बघू आता मयंकला नेलेलं आहे, काय होते काय नाही मलाही नाही माहिती. तुम्ही कंटिन्यू करा, आल्यावर सांगेनच. आणि शक्यतो पुढचा व्यक्ती ठेवायला तयार असेल तर मी बी राहू द्यायला तयार आहे. मला असं वाटतं की कुठंतरी त्याला आई आणि बाप दोघांचं प्रेम भेटावं. आणि त्यांनी जरी ठेवलं तर असं नाही की मी मयंकला इथं ठेवलं म्हणजे विसरून गेली का प्रेम कमी झालं का सोडून दिलं, असं काही नाही. मी बोलणार, भेटणार, व्हिडिओ कॉलवर बोलणार जर त्याची इच्छा असेल तर. आणि म्हणजे असं कंटिन्यू येणं जाणं वगैरे ठेवणार, भेटणार, माझ्याकडून जेवढं होते तेवढं त्याच्यासाठी करणार पण, असा विचार केलेला आहे मी. तर तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. सोडू तर वाटत नाही, पण काही गोष्टी अशा असतात ना ज्या योग्य वेळेवर करायच्या असतात, त्याच्यामुळे विचार केलेला आहे मी. मग काय इकडे पण राहतोच आहे तिकडे पण राहणारच आहे असा विचार करून मी त्याच्या पप्पाकडे ठेवायचा विचार केलेला आहे. जर त्याला ठेवायचं असेल तर तो ठेवू शकतो. आणि माझा हा एक शेवट आणि छोटासा प्रयत्न आहे. मागच्या वेळेस पण मी बोलली होती, डिवोर्स घेताना सुद्धा कोर्टात बोलली होती की म्हणजे ठेव म्हणून, किंवा सॉरी सॉरी ठेव नाही बोलली, नाही तर परत अजून मिस्टेक करून ते कोणतरी रोस्टिंगवाले कट करून उचलतातच, हे लय मॅटर होतो. तर त्याला बोलली होती मी की मी भेटायची बोलायची, ताई पण बोलल्या होत्या भेटायची बोलायची आमची फुल परमिशन आहे, आम्हाला काही म्हणजे प्रॉब्लेम नाही. पण पुढचाच व्यक्ती बोलायला भेटायला तयार नव्हता, तर मी काही बळजबरी करू शकत नाही. पण हा सेकंड अँड लास्ट चान्स आहे त्याच्याकडे की मुलाला बोलायला भेटायला किंवा त्याच्याकडे ठेवायला मी परमिशन देते. आता त्याला जर पटलं तर तो ठेवेल, आणि नाहीच त्याची हायपतच नसेल अजिबातच त्याचा सांभाळ करायची किंवा काही विषय, तर मग मी नाही जबरदस्ती करणार, मग डायरेक्ट विषय क्लोज करून टाकणार कायमचा. आता हा शेवटचा चान्स आहे, पाठवलं आहे, बघू आता आल्यावर काय होतं. तुम्ही कंटिन्यू करा, नंतर सांगते. तर चला मग आराम करते थोड्या वेळ, बोलू नंतर.
नाही.
आणि पप्पाला म्हणायचं ना मग तिथं.
मांडीवर बसलेला होता तो.
हा पप्पा नाही म्हणले का तुला काही डोसा बिसा आणायचा ना पप्पा?
का रे बाबा गेलता का तू?
बोलले.
काय म्हणले पप्पा?
काय म्हणले?
नाही सांगणार नाही सांगणार नाही सांगणार नाही
इथं नीट बस, इथं नीट बसायचं, इथं नीट बस.
नाही सांग.
सांगणार मी.
नाही काय म्हटले सांग ना.
काय म्हणले?
नाही सांगणार.
तू तर राहणार होता ना तिकडे, हा मग काऊन नाही गेला?
हरवणार आहे. हं.
पैसे आले का पैसे?
तू बोलले.
काय बोलली मी?
परत ये.
मी फोन केलता की ठेवून द्या म्हणून.
खोटं का बोलतीस?
होय तुम्हाला फोन नाही केलता मी? मग
हा म्हणले होते रे मम्मी.
मी म्हणली होती की तिकडेच ठेवा मयंकला, राहत असेल तर.
त्याला म्हटले होते ते राहून जा म्हणे, अं, चल म्हणे घरी है ना रे.
हां हां
गेलो तेव्हाच म्हटले होते त्याला.
हां मग हा काय म्हणला?
नाही म्हणे, हाच नाही म्हणला होता डायरेक्ट.
हां मग जायचं जायला काय झालं?
मी बोललो उद्या येतो.
मग काय म्हणले?
ये म्हणे मग पप्पा म्हणे.
आश्चर्यचकित झाले असन बघून. हां अचानक कसं काय?
काय रे भाऊ म्हणे, कधी आला म्हणे.
हां
मग काय म्हणला तू?
जवळ घेतलं त्याला, मांडीवर बसवले. हा आले दोनशे रुपये.
हां हां
आले शंभर रुपये आले ना.
हा शंभर.
शंभर पाठवले.
माझे शंभर.
माझा व्हिडिओ काढू नको.
आम्हाला बकऱ्या वाढायला जायचंय. मयंक जायचंय नक्की? हां मयंक म्हणतो मी बकऱ्या चारीन पण पप्पाकडेच राहील, तू मला काही जीव लावत नाही म्हणतो.
इकडं पाय मग.
ठीक आहे बाबा, मी नाही जीव लावत, आता काय करायचं मग? दुसरी मम्मी पाहिजे म्हणतो तो, आहे ना रे? हा नक्की
हा.
दुसरी मम्मी पाहिजे त्याला. आता भेटून आलाय पप्पाला, तर प्रेम काय असं उमळून आलेलं आहे एकदम, त्याच्यामुळे तो आता पप्पाकडे जाणार आहे, सोडून देणार आहे त्याला, पप्पाकडेच राहणार आहे तो, है ना रे? शंभर टक्के प्रॉमिस, प्रॉमिस कर, प्रॉमिस कर. इकडं पाय, इकडं पाय.
आम्हाला कार्टून बघू दे.
लगेच आजीसोबत बोलला, आत्यासोबत बोलला, लगेच मी उद्या येईन, तुमच्याकडेच राहीन, मम्मी मला अजिबात जीव लावत नाही, उपाशीच ठेवते, लय मारते, है ना रे, असं सांगितलं त्याने.
हा म्हणतो बायको.
आणि आम्ही ते व्हिडिओमध्ये दाखवतो ते उगच, आम्ही इकडं फिरायला गेलो, तिकडं फिरायला गेलो, हे खाल्लं ते खाल्लं, एन्जॉय केलं, हे घेतलं ते घेतलं, ते गेलं खड्ड्यात आता सगळं. असंच ना का रे? नक्की राहणार आहे मग, इकडे शिकणार शाळा, येणार नाही माझ्याकडं, मग कधीच भेटायला येणार नाही बघ मी तुला. इकडं पाय, इकडे दोन मिनटं, तिला मी बंद करायला लावीन मग टी व्ही नाही आला तर.
जा तिकडं.
ये इकडं चल,
आ!
जाऊ दे बाबा, तो लय वैतागलेला आहे, त्याला नको वाटते, त्याला इकडंच राहायला वाटते, तर ठीक आहे राहू द्या. आता बघू उद्या करू फुल अँड फायनल निर्णय काय असेल ते. काय मग राहत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी येत जाईल, बोलत जाईल, भेटत जाईल. वर्षातून म्हणले तर वर्षातून, आता तोच नाही राहत म्हणल्यावर मी तरी काय करणार आहे, त्याला त्याच्या पप्पाकडे राहायचं आहे. अचानक पप्पा दिसल्यावर असं होते, मग अचानक मम्मी दिसल्यावर तसं बी होते, <laughs> आहे की नाही? जायचंय ना कन्फर्म? व्हिडिओ नाही काढायला सांगितलं वाटतं त्याच्या पप्पानी, त्याच्यामुळे तो व्हिडिओ असा हात ठेवायला लागला कॅमेऱ्यावर. ठीक आहे बाबा, जाऊ द्या, जायचं आहे तर मी तरी काय करणार आहे ना. बाकी आता आम्ही जेवण खावण करून झोपतो निवांत, उद्या बोलू तुम्हाला. Bye bye. Video आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ असंच बनवला होता, पूर्ण डि डिटेलमध्ये व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ बघा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळी डिटेलमध्ये माहिती देईल कसं काय कशाबद्दल. तर हा व्हिडिओ सिरियसच होता, मस्ती मजाकमध्ये घेऊ नका की असंच उगं मी काहीतरी दरवेळेस बोलते ना, तसं काही बोलत नाही, सिरियस आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेलच. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.